नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या सगळ्यांची लाडकी maharashtrachihasyjatra सुरू झाली आहे आणि माझ्यासोबत आहे आपले लाडके कलाकार प्रसाद खांडेकर आणि नम्रता संभेराव. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त मस्त मज्जेत.
आम्ही खूप आणि काय आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत, कारण वाट पाहत होतो. जुने एपिसोड पाहून कंटाळा नाही आला असं म्हणणार नाही, पण नव्याची थोडी ओढ असते. तुम्ही किती एक्सायटेड आहात?
अगं नक्कीच आहोत. एक छोटीशी विश्रांती गरजेची होती. सलग परफॉर्मन्स करत असल्यामुळे किंवा सलग एपिसोड करत असल्यामुळे त्या एक छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा रुजू होतोय. म्हणजे 2 डिसेंबरला आता पहिला एपिसोडसुद्धा टेलिकास्ट झाला आमचा आणि आहोत एक्साइटमेंट, खूप आहे एक्साइटमेंट आणि वाट बघतो आता कधी चालू होतो तो.
हो, म्हणजे ही रिफ्रेशमेंट आहे आमच्यासाठी. maharashtrachihasyjatra म्हणजे आमचं टॉनिक आहे आमचं सुद्धा. जसं प्रेक्षकांचं आहे तसं आम्हा कलाकारांचं पण आहे. कारण सतत एक काहीतरी ऑन असतो आपलं, आपलं डोकं चालू असतं सतत की काय करायचं, आज वेगळं काय करू शकते, आज वेगळं कुठलं कॅरेक्टर, आज वेगळी कुठली भाषा, आज वेगळं कुठलं स्किट असेल जे माझ्या वाट्याला येणार आहे. ती एक्साइटमेंट आमच्या आदल्या दिवशीपासूनच चालू असते. तर खूप जास्त एक्साइटमेंट आहे. आणि जेव्हा आम्ही दौरे करतो, बाहेरसुद्धा जातो, महाराष्ट्रात करतो, महाराष्ट्राच्या बाहेर, भारताबाहेर, जेव्हा प्रेक्षकांचं प्रेम अनुभवतो तेव्हा असं वाटतं नाही हे चालू राहिलं पाहिजे. कारण कोणाला नाही आवडणार ना, आपल्यावर सगळे प्रेम करतात, आपल्याला बघणं सगळ्यांना आवडतं. आणि इतके काय म्हणूयात की 2 डिसेंबरची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय असं जेव्हा प्रेक्षक म्हणतात तेव्हा 2 मिनिटं आम्ही 2 डिसेंबर, अरे हो आपलं सीझन सुरू होणार आहे आणि इतकं प्रेक्षक आतुरतेने वाट बघतायत त्या गोष्टीची, तर खूप छान वाटतंय. त्यामुळे प्रेक्षकांइतकेच आम्ही कलाकार मंडळीसुद्धा खूप जास्त आमच्यातही उत्साह आहे आणि आमच्यातही ती उत्सुकता आहे की आता इथून पुढे काय आणि कसे स्किट्स येणार आहेत आणि काय काय वेगवेगळे सिरीज जन्माला येणार आहेत.
नक्कीच. आणि दादा, आता तुम्ही म्हणालात की विश्रांती, पण विश्रांती तुम्ही नाही घेत कारण तुम्ही परदेश दौरा सुरूच असतो ना.
चालूच आहे, चालूच आहे, नाही विश्रांती नाही अजिबात.
MHJ लाईव्हचे प्रयोग काही लंडनमध्ये, काही अमेरिकेत असे होते. सो विश्रांती नव्हतीच ती. पण एक मजा किंवा एक आनंद यातला होता की आम्ही इथे बऱ्याचदा एपिसोड आमचे टेलिकास्ट होतात. म्हणजे एक आठवडाभर आधी आम्ही शूट केलेलं असतं, नंतर एका आठवड्यानंतर टेलिकास्ट होतात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला सोशल मीडियावर किंवा प्रत्यक्ष रिॲक्शन्स मिळतात. परंतु ह्या MHJ लाईव्हच्या परदेशातल्या दौऱ्यांमध्ये इन्स्टंट रिस्पॉन्स होता, जो खूप गरजेचा असतो.
हो,
कलाकाराचं कौतुक नेहमी हा कौतुकाचा भुकेला असतो तो. सो हे खूप मजा आणि आनंद देणारं होतं की इथेच विनोद आणि इथेच रिस्पॉन्स, इथेच चूक, इथेच त्याची पनिशमेंट. सो ती एक मजा आली.
नक्कीच.
म्हणजे आम्ही पेड वेकेशनवर होतो असं म्हटलंच तरी चालेल.
वर्केशन.
येस. <laughs>
पण तुमची जोडी, मी आधी तुम्हा दोघांचा एकत्र इंटरव्ह्यू केला आहे आणि सोशल मीडियावर तुमच्या रीलला माझ्या इंटरव्ह्यूसाठी खूप प्रेम मिळालं, तुमच्या मैत्रीसाठी खास करून. पण काय म्हणू, एखादी जोडी सातत्याने एकत्र दिसत असेल ना तर लोकं थोडी बोर होतात, पण मला वाटतं तुमच्या बाबतीत ते एक आशीर्वाद आहे. नाही, ही जोडी आवडते लोकांना, हिट आहे, इतकी वर्ष एकत्र काम करते, एकमेकांबद्दल एक पोलखोल करायची आहे आणि एक कौतुक करायचं आहे, तर काय?
तू जे म्हणालीस की वाटू शकतं ना की बोर होऊ शकतात, तर मला असं माझं नेहमी म्हणणं असतं की आम्ही अजून एकमेकांना तसे बोर नाही झालो, त्यामुळे कदाचित प्रेक्षक बोर नाही होत.
हां.
कारण आपण जेव्हा एखादं काम एन्जॉय करतो तेव्हा प्रेक्षक ते एन्जॉय करतात. तर येस, आम्ही अजूनही काहीतरी नवीन, कारण प्रसादची एक खासियत आहे की तो सहकलाकाराला नेहमी पिच देत असतो खेळायला, बॅटिंग करायला देत असतो. तर ही त्याची खासियत आहे आणि तो प्रत्येक वेळी एक वेगळा विचार घेऊन येतो, एक वेगळी सिच्युएशन घेऊन येतो. त्याच्यामुळे त्याच्यावर काम करताना नेहमीच मज्जा येते. <laughs>
एक पोल खोल करायची आणि एक कौतुक करायचं.
आता काय करायचंय? असं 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 आम्हीच सांगायचंय का?
करून दाखवायचं, एक सिक्रेट रिव्हील करायचं हास्य जत्रेत तुमच्या सेटवरचं असेल किंवा
पोल खोल. थांब, आता पहिले त्याला करू दे, मग मी ठरवते काय बोलायचं.
नमाचं कौतुक म्हणजे मी नेहमीच करत असतो.
ओ my God, हे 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 शब्द मोलाचे आहेत, हे प्लीज साठवून ठेवा आणि याची एक क्लिप मला पाठवा प्लीज.
इंटरव्ह्यूमध्ये तिचं नेहमी तिचा तिचा आरोप आहे माझ्यावर की मी तिचं कौतुक कधी करत नाही, पण ते मी कामातनं करतो असं मला वाटतं. तिचं काम नेहमी बोलतं आणि मला माहिती आहे की तिला शब्दात मी तिचं कौतुक करत नसलो तरी माझ्या मनात तिचं किती कौतुक करत असतो हे माझं मला माहिती आहे.
अरे पण मला मला सांग ना, तुझ्या मनात कुठे
सो तिचं कौतुक म्हणजे ती किती वर्सटाईल अभिनेत्री आहे, तिला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण म्हणजे काही स्किट्समध्ये म्हणा किंवा आम्ही एकत्र नाटक केलं होतं, ती जेवढी मॅडनेस, म्हणजे तिचं इंट्रोडक्शन देताना मोठे सरांनी ते लिहिलं आहे की जिच्या मॅडनेसला नाही ठाव अशी नम्रता संभेराव. पण नमा सिरियस अभिनयात सुद्धा तेवढीच ताकदीची आहे आणि म्हणून मला एक वर्सटाईल अभिनेत्री माझी मैत्रीण असल्याचा मला प्रचंड अभिमान आहे. आणि पोलखोल म्हणजे ही खूप विसरभोळी आहे. तिला गिफ्ट दिले की ती हरवते. तिने मी दिलेले खूप गिफ्ट्स तिने हरवलेत आणि असे नाही हरवलेत म्हणजे सकाळी दिलेत आणि दुपारी हरवलेत, असे हरवलेत तिने.
पण असं करशील?
पोल खोलली, पोलखोल केली मी.
गिफ्ट नको देऊस.
जाऊ दे, आता झाल्यात बऱ्याचशा गोष्टी. आता कसल्या बघितलं आणि तोंडावर बोलतो की नाही ठीक आहे, आता आता होतं, आता काय विसरतात माणसं <laughs> आता काय.
पोलखोल
पण माझा प्रॉब्लेम आहे, असं झालं, माझा प्रॉब्लेम आहे, माझं जरा होतं ते. आता मध्येच त्याने खूप छान गिफ्ट दिलं होतं मला आणि खूप जास्त मौल्यवान होतं ते गिफ्ट आणि ते मी विसरले नाहीये कुठेच. ते माझ्याकडनं हरवलं असंही म्हणतायत.
विसरले नाहीये.
हरवलं पण नाही.
ते कुठेतरी पडलं, ते कुठेतरी गायब झालं.
ओ, it's vanish, गायब झालं ते.
ते मला कळलं नाही गायब झालेलं, पण ते झालं म्हणजे असं. ओ आई शपथ, मला राग येतो या एका गोष्टीचा जास्त, की तो दिलेली वेळ नाही पाळत आणि उशीर करतो कधी कधी यायला.
आता माझी पोल खोल आता.
तर <laughs> सकाळचं आमच्या जेव्हा स्किटची रिहर्सल असते, मग कधी कधी दोन दोन स्किट असतात, तेव्हा तो खूप निवांत असतो. तो एक खूप रिलॅक्स माणूस.
गतिशील वेगे फिरते.
नाही, तसं नाही, अगदी तेवढं नाही, पण तो का रिलॅक्स असतो याचं कारण म्हणजे की तो एक पाठी आहे. त्याचं पाठ असतं, त्याला माहिती असतं काय आहे आणि त्याला हेही माहिती असतं की हे मस्त होणार आहे, याचं फार प्रेशर घेऊन उपयोगाचं नाही आहे. पण आमची थोडीशी पद्धत थोडी वेगळी आहे. माझं जरी पाठ होत असलं तरी मला खूप वेळा ते बोलून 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 मी ते खूप असं आपलंसं करून घेत असते. तशी माझी वेगळी सवय आहे आणि त्याचं पहिल्या ह्याच्यातच तो आपलंसं करून घेतो त्याचं त्याचं कॅरेक्टर. पण येस, ती एक मला त्याची सवय आवडत नाही जरा, त्याच्यावर त्याने काहीतरी काम केलं पाहिजे. आणि त्याचं कौतुक करण्यासारखं काय, अख्खा महाराष्ट्र, अख्खं जग त्याचं कौतुक करतंय की ह्या एका मेंदूमध्ये, सांगते मी, मी सतत बोलतच असते, मी सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये जो कौतुकच केलंय, ह्याच्या एका मेंदूमध्ये हजार गोष्टी असतात एका वेळी.
तुला विचारलंय का?
आताही त्याचं आम्ही एक नवीन नाटक करतोय, त्याच्याबद्दल डोक्यात चालू असणार हे मी तुला 1000% लिहून देते. कारण सतत एक डोक्यात त्याच्या एक नाटक करायचं आहे, सिनेमा करायचा आहे आणि तो अजिबात शांत नसतो. त्याचं सतत एक 24/7 त्याच्या डोक्यात काम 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 काम. म्हणजे कधी कधी आपल्याला असेल की बास आता थांब जरा कुठेतरी, म्हणजे हेही मला त्याला सांगायचं की स्वतःलाही थोडासा वेळ दे. कामं तर आपल्याला आयुष्यभर करायचे, पण स्वतःसाठी थोडा वेळ काढला पाहिजे, जो तो अजिबात म्हणजे अजिबातच करत नाही. सतत एक त्याचं चालू असतं. तर ही कौतुकाची गोष्ट सुद्धा आहे. आणि येस, चांगला दिग्दर्शक आहे, <laughs> चांगला लेखक आहे, चांगला दिग्दर्शक आहे, उत्तम मित्र आहे माझा.
मला कौतुक केलंय की मला कळलं नाही.
आणि येस, तो मला छान छान गिफ्ट देतो आणि मी हरवते.
पण आता मला मागून सगळे इशारे करतात इंटरव्ह्यू संपव. तर मला वाटतं आता हास्यजत्रा हो, येऊ आम्ही सेटवर.
मला वाटतं आपण इथे संपवलं पाहिजे इंटरव्ह्यू.
सो सोमवार ते बुधवार रात्री 9:30 वाजता हास्यजत्रा पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन सीझन घेऊन येत आहे. यापूर्वी जसं प्रेम केलं तसंही यापुढील सर्व एपिसोड्सना नक्की प्रेम द्याल अशी खात्री आहे. नक्की बक्का.
बक्का.
मग एक फंबल पडला तसं ते करते. नक्की बघा रात्री 9:30 वाजता.
पूर्ण बोलायचंय.
बोललो, तू हसत होतीस तरी बोललो.
हॅट्रिक पर्यंत बोललास का?
कॉमेडीची हॅट्रिक सोमवार ते बुधवार रात्री 9:30 वाजता महाराष्ट्राची हास्य जत्रा.
पण मग कार्यक्रमाचं नाव नाही सांगितलंस. पण महाराष्ट्राची हास्य जत्रा आणि कॉमेडीची हॅट्रिक असं पाहिजे.
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you.